जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांसह स्वतःसाठी दहा हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या पंचायत समितीच्या लाचखोर महिला शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडत गजाआड केले आहे. या प्रकरणी लाचखोर शिक्षण विस्तार अधिकारी विरोधात देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे शिक्षण विभागातील गैरप्रकार समोर आले आहे. शासकीय कार्यालयातील लाचखोरीच्या या घटना थांबतील कधी, असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहे. या कारवाईमुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी देखील चौकशीच्या रडारवर येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. रोहिणी दत्तात्रय नांद्रे, वय त्रेचाळीस वर्ष, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती धुळे असे अटक करण्यात आलेल्या लाचखोर महिला शिक्षण विस्तार अधिकारीचे नाव आहे. तक्रारदारांच्या शाळेला शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी भेट दिली असता विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असल्याने तक्रारदारांचा वरिष्ठांना सकारात्मक अहवाल सादर करण्याच्या मोबदल्यात शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी मनीषा कुंवर यांच्यासह स्वतःसाठी दहा हजार रुपयांची मागणी केली होती. तक्रारदारांनी धुळ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार केली होती. तक्रारीनुसार एसीबीच्या पथकाने सापळा रचत लाचखोर महिला शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला पंचायत समितीच्या त्यांच्या कार्यालयातच दहा हजार रुपयांची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.